सुपूर्त राशी त्र्याहत्तर लाख कृपया स्टेजवर यावी आपण मिस्टर रोहित अग्रवाल जर नसतील तर त्यांचे प्रतिनिधी कर यानंतर आहेत मिस्टर शशिकांत परांडे सुपूर कराची चौतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे चोवीस रुपये मिस्टर शशिकांत परांदे यानंतर आहेत मिस्टर देवीदास पारखी सुपूर्त राशी पंचवीस लाख पंधरा हजार आठशे बेचाळीस रुपये मिस्टर देवीदास पारखी आहेत मिस्टर विजय पाठक विजय पाठक राशी एकोणवीस लाख नव्वद हजार रुपये त्यानंतर आहे मिस्टर विजय मेघानी सुपूर्त राशी एकोणवीस लाख मिस्टर मिस्टर विजय मेघानी त्यानंतर आहेत मिस्टर देवेंद्र खराते मिस्टर देवेंद्र खराते सुपूर्त राशी बारा लाख एक्याऐंशी हजार नंतर आहे श्रीमती राजमणी वाईफ ऑफ कर्नल अजय जोशी श्रीमती राजमणी अजय जोशी त्यानंतर आहे मिस्टर राहुल चावडा मिस्टर राहुल चावडा सुपूर्त राहुल श्री पंधरा लाख रुपये आहेत मिस्टर बुद्धपाल बागडे मिस्टर बुद्धपाल बागडे सुपूर्त राशि दहा लाख रुपये यानंतर आहेत मिस्टर आदित्य गोइंका मिस्टर आदित्य गोयंका सुपूर्त राशि चव्वीस लाख वीस हजार पाचशे सहासष्ट रुपये मिसेस संगीता आष्टणकर सुपूर आठ लाख बावीस <प्रावणा> हजार रुपये यानंतर आहेत मिस्टर रमेश बिरगुडे रमेश बिरभोळे चुकूर्च राशी अठ्ठावीस लाख रुपये आमचे नोडल ऑफिसर श्री कमलेशे यांना मंचावर बोलवतो होतो त्यांनी आम्हाला परत करण्यास फार मदत केली आहे त्यांना फार फार धन्यवाद मिस्टर कमलेशे यानंतर मी सोळाचे प्रमुख अतिथी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमदार श्री देवेंद्र फडणवीस जी यांना विनंती करते की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावे स्वराज्याचे सहसंस्थापक करतो भारतीय बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंधर्जी सह आयुक्त श्री नवीन चंद्र रेड्डीजी अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री राजेंद्र दाभाडे या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे डीसी पी पीज सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधू आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दोन महत्वाचे कार्यक्रम आपल्या या पोलिसांच्या मार्फत पार पडत आहे गौड दृष्टी ही जी एक ऍप किंवा व्यवस्था या ठिकाणी पोलिसांनी तयार केली आहे नुकतंच त्याचं सादरीकरण लोहित मतानी यांनी आमच्या आमच्यासमोर केलेलं आहे आणि विशेषतः आज आपल्याला माहिती आहे की सोशल मीडिया हा जसा अभिव्यक्तीचं सा साधन झालंय तसंच तो मोठ्या प्रमाणात हेट पसरवण्याकरता द्वेष पसरवण्याकरता अनेक गुन्ह्यांमध्ये गुन्हेगारी करण्याकरता किंवा काही प्रमाणात अमली पदार्थांची मार्केट प्लेस म्हणून देखील आज त्याचा उपयोग होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून ही सगळी जी स्पेस आहे एक प्रकारे अनरेग्युलेटेड आहे कारण याचे मॅक्सिमम ऑपरेटर्स हे परदेशी आहेत त्यांचे सर्व परदेशात आहेत आणि सोशल प्लॅटफॉर्म असल्यामुळे त्याच्यावर फार कंट्रोल ठेवता येईल अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था देखील नाही आहे अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी घटना घटते दुर्घटना घटते दंगल घडते अफवा रोखायच्या कशा आपण बघितलंय की अनेक ठिकाणी तर केवळ अफवांमुळे काय जाणे सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता आणि अशा प्रकारे दुरुपयोग होत असेल तर तो दुरुपयोग सोशल मीडियातनं नेमका हुडकून काढून संबंधितांवर कारवाई कशी करता येईल याकरता दृष्टी एक अतिशय चांगलं टूल नागपूर पोलिसांनी तयार केलेला आहे ज्यातनं या टूलचा उपयोग करत मागच्या काळामध्ये अनेक भारत विरोधी पोस्ट असतील फैलवणाऱ्या पोस्ट असतील जातीय तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट असतील किंवा अंमली पदार्थांच्या विक्रीच्या संदर्भातल्या चर्चा असतील चॅटर्स असतील अशा सगळ्या गोष्टी पकडण्याचं काम हे पोलिसांनी केलेलं आहे आणि म्हणूनच आज हा ऑफिशियली या ठिकाणी रोळ होतो आहे आणि भविष्यामध्ये इतरही युनिट्सला दृष्टी हा टूल पाठवण्यात येईल ज्याचा उपयोग करून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं एक महत्वाचं पाऊल आपल्याला उचलता येईल आज दुसरा महत्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी जो करतोय तो विशेषतः विविध सायबर फ्रॉड्स मध्ये लोकांच्या ज्या रकमा गेल्या त्या रकमा त्यांना परत करण्याचा कार्यक्रम आहे हा मला असं वाटतं अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे कारण अनेक वेळा नागरिकांना असं वाटतं की आपली गेलेली रक्कम किंवा मुद्देमाल हा परत मिळणारच नाही पण पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून त्या ठिकाणी हे सगळे फ्रॉड थांबवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते थांबवल्यानंतर ते जे अकाउंट फ्रीज केले जातात ते डिफ्रीज करणं त्यातले पैसे पुन्हा परत आणणं आणि ते जे काही विक्टीम्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं अशा प्रकारचा एक महत्वाचा हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय आज आपल्याला माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड होत आहेत एकीकडे एक राज्य सरकार केंद्र सरकार सर्व प्रकारच्या माध्यमांचा उपयोग करून सायबर फ्रॉडच्या विरोधात जनजागृती उभी करते आहे पण दुसरीकडे सायबर फ्रॉड करणारे किंवा ऑनलाईन फ्रॉड करणारे नवनवीन युक्त्या त्या ठिकाणी शोधून काढतायत आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे अनेक अडचणी तयार झालेल्या आहेत कोणालाही त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा चेहरा दाखवून त्याच्याच आवाजात व्हिडिओ कॉल करता येतो आणि तो, तो व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्या माध्यमातून दिशाभूल करून मधून पैसे आम्हाला द्या अशा प्रकारची मागणी केली जाते अनेक वेळा डिजिटल अरेस्ट अशा प्रकारचा एक फ्रॉड तयार झालेला आहे की ज्यातनं अनेक लोकांना गंडवलं जातं लोकांकडनं पिन्स घेतल्या जातात लोकांकडनं लो त्यांचे अकाउंट डिटेल घेतले जातात त्यांचे अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे आधार नंबर घेतले जातात आणि आपणही अनेक वेळा त्याचं व्हेरिफिकेशन करत नाही पण मला असं वाटतं की आता ही परिस्थिती आहे की ज्याच्यामुळे दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील की देर इज नो फ्री लंच काही मोफत मिळत नाही आणि लॉटरी कधी लागत नाही ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे कारण आपल्याला जर एखादा मेसेज आला लॉकरी लागली तर आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मलाच का लागली आणि मी अप्लायनं करता का लागली असा उलटा प्रश्न विचारल्याशिवाय आपण सायबर फ्रॉडमधलं बाहेर येऊ शकणार नाही त्यामुळे कुठलीही गोष्ट मोफत नाहीये आणि कुठलीही गोष्ट जी अनैसर्गिक आपल्याला वाटते आपल्या एखाद्या व्यक्तीचा फोन येतो आपल्या एखाद्या व्यक्तीकडनं मेसेज येतो तो रिकन्फर्म करणं कारण आपल्याला माहिती आहे नंबरही रिरूट करता येतो तुमच्या नंबरवर कोणालाही फोन करता येतो आता मध्यंतरी आपल्या माहिती करता मी सांगतो की एक व्हिडिओ प्रसारित झाला आणि तो व्हिडिओ काय तर मी एका ठिकाणी जे भाषण करत होतो ती पूर्ण इकडेच घेतली नी माजा नी, ते ते माजा ने माझाच आवाज तयार केला आणि एका कुठल्या डॉक्टरने कुठलं तरी औषध तयार केलं आहे ते औषध किती चांगलं आहे हे माझ्या भाषणामध्ये मी सांगतोय अशा प्रकारचा तो व्हिडिओ प्रसारित केला तात्काळ आम्ही तो टेकडाऊन केला त्याच्यावर ऍक्शन घेतली याच्यामध्ये पकडणं सोपं आहे हे काही कठीण नाही आहे योग्य वेळेत जर माहिती मिळाली तर हे फ्रॉड आपल्याला सगळेच त्या ठिकाणी थांबवता येतात आज केंद्र सरकारने वन नाईन थ्री झिरो आणि राज्य सरकारने वन नाईन फोर फाईव्ह असे दोन नंबर दिले आहेत आज देशातली सगळ्यात रोबस्ट सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्राईम डिटेक्शन व्यवस्था ही महाराष्ट्राकडे आहे जगातल्या सगळ्यात बेस्ट सगळे टूल्स सगळे लायसन्स सॉफ्टवेअर्स हे आपल्याकडे आहे आज आपण जी व्यवस्था उभी केली आहे अनेक राज्यांनी आता आपल्याला विनंती केली आहे काही देशांनी देखील येऊन आपली सायबर लॅब बघितलेली आहे आणि आम्हालाही असं तयार करायचं आहे अशा प्रकारे आपल्याच कॉर्पोरेशनला विनंती केली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की याचं जास्तीत जास्त याची पब्लिसिटी करून जसं एखाद्या मध्ये गोल्डन मध्ये जर एखाद्या व्यक्तीला सेवा सुश्रूजा मिळाली तर त्याचा जीव वाचतो तसाच सायबर मध्येही गोल्डन अवर असतो की ज्या गोल्डन मध्ये जर याची माहिती एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे वर गेली तर अतिशय तात्काळ इंटरव्हेन्शन करून सगळे त्या ठिकाणी अकाउंट फ्रीज करता येतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतात था। अनेक वेळा लोक दिवस दिवस काढून टाकतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये अनेक वेळा आपण बघतो की हे गुन्हेगार इतके सराईत आहेत की दहा बारा राज्यातल्या बँक अकाउंट्समधून ते पैसे एका दिवसात ट्रॅव्हल करून कुठल्या तरी परदेशातल्या अकाउंटमध्ये जातात आणि ते अशा देशामध्ये जातात की ज्या देशाशी आपला करार नाही आहे त्यामुळे ते पैसे आणणं फार कठीण जातं तर म्हणून वेळेत या संदर्भातली माहिती देणं हे अत्यंत महत्वाचं आहे मला असं वाटतं की हे जर आपण केलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सायबर फ्रॉड्सला आपण त्या ठिकाणी डिसायफर करू शकू आणि त्याच्यावर आपण काम करू शकू एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याच्यात किती सॉफेस्टिकेशन आलं तरी देखील प्रत्येक सायबर क्राईम आपला डिजिटल फुटप्रिंट तयार करत असतो त्यामुळे आपणही त्यापेक्षा अधिक एक स्टेप पुढचं तंत्रज्ञान वापरून तो डिजिटल फुटप्रिंट शोधून काढतो आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी अटक करतो म्हणून माझी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना विनंती आहे की सायबर क्राईमच्या संदर्भात सायबर फ्रॉडच्या संदर्भात फायनान्शियल फ्रॉडच्या संदर्भात ऑनलाईन फ्रॉडच्या संदर्भात लॉटरीजच्या संदर्भात खूप सजग राहिलं पाहिजे आणि कधी फसवणूक झाली तर जेवढ्या अति तात्काळ वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह वर आपण कॉल करू तेवढ्या तात्काळ आपले पैसे या ठिकाणी परत मिळतील हे पुन्हा एकदा नागपूर पोलिसांनी हे जे चांगलं कार्य या ठिकाणी केलं आहे त्यांचं अभिनंदन करतो ज्या लोकांचे पैसे परत मिळालेले आहेत त्यांचंही अभिनंदन करतो आणि पुढे त्यांनीही अशा प्रकारे पोलिसांचे एम्बेसडर म्हणून राजदूत म्हणून इतरांनाही जागृती करावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि माझं म्हणणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या अमूल्य मार्गदर्शनाकरता खूप खूप धन्यवाद सर ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं आहे की सायबर फ्रॉडला बळी पडण्याकरता दोनच फारक महत्वाचे आहेत एक तर आपण लोभाला बळी पडतो आणि कारण नसताना चुकी नसताना आपण घाबरतो असे केसेस आमच्याकडे नेहमी येत असतात अगदी सरांनी पूर्ण मार्गदर्शन व्यवस्थित केले आहे त्याकरता खूप खूप परत धन्यवाद यानंतर मी सहपोलीस आयुक्त श्री नवीन चंद्र रेड्डी सरांना डायसवर आमंत्रित करते आभार प्रदर्शनाकरिता आजच्या या कार्यक्रमाचे आमचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर आमच्या नागपूर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री रवींद्र सिंगल सर माझे सहकारी ऐडिशन सी पी वसंत परदेशी एडिसी पी राजेंद्र दाभाडे उपस्थित सर्व डी सी पी डी सी पी सायबर लोहित मतानी यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम आज झालेला आहे तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व नागपूर शहरातील सन्मान्य नागरिक सर्व पत्रकार मी मान्य मुख्यमंत्री सरांचा नागपूर पोलीस दलातर्फे अत्यंत आभार व्यक्त करतो की आज सकाळी वेळात त्यांचा अमूल्य वेळ घेऊन सरांनी घरूट दृष्टी आजचं सुद्धा अवलोकन केलं आणि तसेच आजच्या या कार्यक्रमात नागरिकांना जे सायबर फ्रॉडमध्ये ज्यांची सार्वजनिक संपत्ती आणि मूल जे असे पैसे गेले होते अशा नागरिकांचे जे पैसे सायबर पोलिसांनी परत मिळवून दिले प्रतिकात्मक स्वरूपात आज दहा नागरिकांना देण्यात आलेले आहेत आणि इतर लोकांना सुद्धा सर्व जे आहेत मनी त्यांचं परत करण्याची प्रक्रिया जोरात सुरू आहे कोर्टाचे ऑर्डर्स घेऊन आणि अनेक लोकांचे पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू आहे आज आपल्या मार्गदर्शनामुळे आपण सायबर मध्ये जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही चालू आहे सर आपण खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जो मार्गदर्शन केलं आम्ही जे महाराष्ट्र पोलीस आणि सायबरच्या माध्यमातून महाराष्ट्र हा अग्रगण्य राज्य झालेला आहे आज सायबरमध्ये सायबर फॉर्ड डिटेक्शन मध्ये सर आपण आमचं सर्वांचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो सर आणि आजचे कार्यक्रम आयोजन करण्यासाठी सायबर पोलीस स्टेशन डीसीपी सायबर आणि पोलीस हेडक्वार्टर्स सर्वांनी जो प्रयत्न केले आणि जो मेहनत घेतली तर सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आपण सर्वांनी आज रविवारचं सकाळचे वेळ आपला अमूल्य वेळ दिलेला आहे पोलीस डिपार्टमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो सर्व पत्रकार बंधू वगैरे आभार व्यक्त करतो आणि माननीय सीएम साहेबांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं वेळ करतो धन्यवाद

बंदूक <laughs> संग किती पकडून पवार चारतीस वर्षानंतर